विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांचं सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन, नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित, म्हणजे ते त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.